सर्व मित्रमैत्रिणींना आशिष क्षीरसागर याचा प्रेमपूर्वक नमस्कार. मित्रमैत्रिणींनो, Jieshuo या स्क्रीन रीडरच्या सिरीजमध्ये आज आपण TTS setting या सेटिंगमध्ये आदर TTS setting याविषयी माहिती घेणार आहोत. तर आता जास्त वेळ न घेता मी आपल्याला TTS सेटिंगमध्ये घेऊन जात आहे.
Main menu. Edit the 7 6 Jieshuo Home.
तर
Jieshuo Plus. Jieshuo 2025 Email 9 1 Gen 2 TTS settings.
तर TTS सेटिंगमध्ये आता आपण आलेलो आहोत. आता आपण जाऊया आदर TTS सेटिंगमध्ये.
10 other settings.
Other setting म्हणतं इथे.
Other settings.
तर आता इथे बघूया आपण कोणकोणते ऑप्शन आहेत आणि याचा उपयोग काय आहे ते बघूया.
Other settings. 1 Uncheck queue notifications.
Uncheck queue notification ह्याचा अर्थ काय मित्रांनो, की आपल्याला नोटिफिकेशन बॉक्समध्ये ज्या नोटिफिकेशन मिळतात तर त्या ओळीने मिळतात. हा जर ऑप्शन आपण चेक केला तर नोटिफिकेशन अशा आपल्याला ओळीने मिळतात. जसं की एनी पाठवलेले असतील, B C D E F असं, म्हणजे नोटिफिकेशन आपल्याला ओळीने मिळतात जर क्यू नोटिफिकेशन हा ऑप्शन ऑन केलेला असेल तर. त्यापूर्वी आपल्याला नोटिफिकेशन रीडिंग सेटिंगमध्ये रीड नोटिफिकेशन हा ऑप्शन ऑन करावा लागेल.
2 Uncheck slow down speech while in character by character browsing mode.
आता ह्याचा अर्थ काय?
1 2 Uncheck slow down speech while in character by character browsing mode.
Character by character browsing mode आपण जेव्हा ओपन करू, आता ह्या मोडचा उपयोग कसा आहे ते मी तुम्हाला नंतर सांगेन. तुम्ही एवढंच लक्षात घ्या यावेळी की जेव्हा कॅरेक्टर बाय कॅरेक्टर मोड आपण ओपन करू तेव्हा जर हा ऑप्शन चेक असेल तर स्क्रीन रीडरचा जो स्पीड आहे तो कमी होतो. पण या ऑप्शनची काही गरज नाही आहे मला तरी स्वतःला, त्यामुळे मी हा ऑप्शन अनचेकच ठेवणार आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही याला चेक करू शकता.
1 2 Uncheck slow down speech while in character by character browsing mode. 3 Uncheck bypass Bluetooth speaker slash headphones while generating speech.
तिसरा ऑप्शन आहे
2 3 Uncheck bypass Bluetooth speaker slash headphones while generating speech.
Bypass Bluetooth speaker. आता याचा उपयोग काय, तर जेव्हा आपण ब्लूटूथ कनेक्ट करतो मोबाईलला तेव्हा मीडियाचा जो आवाज आहे म्हणजे ऑडिओचा, तो आपल्याला ब्लूटूथ हेडफोनमध्ये यायला पाहिजे आणि टॉकबॅकचा आवाज म्हणजे दुसरीकडे यायला पाहिजे. अशी जर आपल्याला सेटिंग पाहिजे असेल तर या ऑप्शनचा उपयोग होतो मित्रांनो जनरली. परंतु तुम्हाला सांगू इच्छितो की हा ऑप्शन जिशोमध्ये आलेला आहे, परंतु याचा फारसा उपयोग होत नाही आहे अजूनही, कारण हा ऑप्शन व्यवस्थित काम करत नाही आहे.
4 Checked pause speech while microphone is in use.
हां, हा ऑप्शन तर मी असं म्हणेन की सर्वांनी चेक ठेवायलाच पाहिजे. याचा उपयोग काय आहे, तर जेव्हा आपली रेकॉर्डिंग चालू असेल तर काही नोटिफिकेशन येईल तेव्हा स्क्रीन रीडर बोलून नाही दाखवणार. म्हणजे आपली जर हायक्यू MP3मध्ये रेकॉर्डिंग चालू असेल किंवा आपण व्हॉईस मेसेज रेकॉर्ड करत असू व्हॉट्सअपवरती आणि नोटिफिकेशन आलं तर ते बोलून नाही दाखवणार स्क्रीन रीडर. हा जर ऑप्शन चेक असेल तर, अनचेक असेल तर बोलून दाखवेल, परंतु चेक असेल तर स्क्रीन रीडर आपल्याला नोटिफिकेशन बोलून नाही दाखवणार. मित्रांनो लक्षात घ्या, या ऑप्शनचा उपयोग कधी आहे, जर आपण रेकॉर्डिंग चालू असताना स्क्रीनवरती टच केलं नाही तरच या ऑप्शनचा उपयोग होईल. जर आपण म्हणजे हा ऑप्शन चेक करूनही जर स्क्रीनवरती मध्येच कधी टच केलं तर या ऑप्शनचा उपयोग होणार नाही. तर असं आहे, याची ही मर्यादा आहे, तर लक्षात घ्या.
5 4 Checked pause speech while microphone is in use.
Pause speech when microphone is in use. <coughs> Sorry. तर आता
5 Unchecked use the enhanced accessibility volume control. If the accessibility volume fluctuates frequently, you can try to enable this option.
Enhance accessibility volume.
4 5 Unchecked use the enhanced accessibility volume control. If the accessibility volume fluctuates frequently, you can try to enable this option.
हां, तर या ऑप्शनचा उपयोग शक्यतो होत नाही, परंतु मी तुम्हाला उपयोग सांगून ठेवतो याचा काय आहे. तर ज्या मोबाईलमध्ये एक्सेसिबिलिटी व्हॉल्यूम म्हणजे टॉकबॅकचा व्हॉल्यूम किंवा स्क्रीन रीडरचा व्हॉल्यूम हा फ्लक्च्युएट होत असेल, म्हणजे सारखं कमी जास्त होत असेल, तुम्ही समजा 50वरती सेट केलेलं असेल तरी मधूनच 40वर होत असेल किंवा 30वर होत असेल किंवा 80वर जात असेल आपोआप, तर या ऑप्शनचा उपयोग होतो. मग तेव्हा हा ऑप्शन तुम्ही चेक ठेवू शकता. शक्यतो याचा वापर करण्याची वेळ येत नाही आपल्याला जनरली.
6 Unchecked enhanced screen locking prevention mechanism. It is recommended to check this option if the other option does not work.
हां, तर याचा उपयोग काय आहे तर
5, 6 unchecked enhanced screen locking prevention mechanism. It is recommended to check this option if the other option does not work.
याचाही उपयोग फारसा नाही आहे. जनरली 99% याचा उपयोग होत नाही. तर याचा उपयोग काय आहे तर बघा, आपण TTS सेटिंगमध्ये मेन TTS इंजिनमध्ये पाहिलं होतं बघा की एखादा जर मोठा मेसेज असेल तर आपण प्रिव्हेंट स्क्रीन लॉक, तर हा ऑप्शन चेक करायचा आहे, म्हणजे आपली स्क्रीन लॉक होणार नाही मोठा मेसेज असेल तर. परंतु जर त्या ऑप्शनचा उपयोग होत नसेल, तो ऑप्शन चेक करूनही जर स्क्रीन लॉक होत असेल तर ह्या ऑप्शनचा उपयोग आपल्याला होऊ शकतो, परंतु 99% असं होत नाही.
7 unchecked read numbers as single digits.
Read number single digit,
6, 7 unchecked read numbers as single digits.
जसं की आपल्याला नंबर असेल, एखादा नंबर जर टेक्स्ट मेसेजमध्ये आला असेल तर ते कसं वाचतं, 120 असं वाचतं ना आपलं स्क्रीन रीडर जिशोचं. पण हा ऑप्शन जर आपण चेक केला तर ते असं वाचेल 120, 220, तर असं वाचेल. पण शक्यतो असं करत नाही, आपण असं डायरेक्टच वाचतो 121, 295 किंवा 2095 असंच वाचतो. त्याच्यामुळे हा ऑप्शन चेक करण्याची काही गरज नाही आहे. अर्थात तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करू शकता.
8 unchecked read punctuation.
आता रीड पंक्च्युएशनचं तर तुम्हाला माहिती आहेच, आपल्या टॉकबॅकमध्ये सुद्धा हा ऑप्शन आहे. चिन्ह वाचून दाखवण्यासाठी या ऑप्शनचा उपयोग होतो.
9 checked read capital letters while typing.
Typing करताना पहिलं अक्षर कॅपिटलमध्ये असतं, तर जेव्हा हा ऑप्शन आपण चेक करतो तेव्हा आपण टाईप करत असू तेव्हा ते असं वाचून दाखवणार. समजा माझं नाव आशिष आहे आणि आपण आशिष टाईप करतोय तर तिथे कॅपिटल ए असं वाचून दाखवेल आणि मग पुढचं आपण टाईप करू शकतो. कारण तुम्हाला माहिती आहेच की प्रत्येक ओळीमध्ये पहिलं अक्षर हे कॅपिटल असतं, परंतु ते वाचून दाखवावं की नाही हे या ऑप्शनचा उपयोग हा आहे.
8 unchecked 9 checked read capital letters while typing.
Read capital letters while typing.
तर आता आपण या व्हिडिओमध्ये आदर सेटिंग पाहिलेली आहे TTS सेटिंगमध्ये. हे तुम्हाला कितपत समजलेलं आहे हे नक्की तुम्ही फीडबॅकद्वारे कळवू शकता. जर तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही नक्कीच फीडबॅक द्या आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
Back TT. Back button. G. Back button. Home. Back button.